ही कथा आहे मृतांसाठी मदतीचा हात. कथेचं नाव आहे मृतांसाठी मदतीचा हात. आता मृत म्हणजे समजलं ना तुम्हाला?
मेलेलं.
हा, मेलेली व्यक्ती जी आहे तिच्यासाठी मदती काय केली किंवा मदतीचा हात काय दिला, हा मग तेच या स्टोरीत बघायचं आपण.
मेलेल्यांना का मदत करायची? हा?
काय मदत केली ते
मेल्यांना का मदत करायची?
करावी लागते ज्या गरीब, पण ते विधी असतात ना काही ठरलेले, प्रत्येकाचे वेगवेगळे विधी असतात, ते विधी करण्यासाठी पण पैसे लागतात.
गेले ते गेले ना.
तेच ते सांगेल या गोष्टीवर स्वामी. विनायक नावाचा एक मुलगा असतो, 20 पर्यंत त्याचं वय असतं, पण शिक्षणामध्ये त्याला आवड नसते आणि त्यामुळे तो शिक्षण सोडून देतो. आणि वडील असंच एका कंपनीमध्ये टाइम किपरचं काहीतरी काम करत असतात, छोटंसं काम करत असतात. मग त्यांना वाटत असतं की विनायकनं खूप चांगलं शिकावं आणि काहीतरी चांगली नोकरी करावी, पण विनायकला काही शिक्षणाची आवड नसते. मग एक दोन ठिकाणी इंटरव्ह्यूला जातो तो आहे त्या शिक्षणावर, पण तिथं मग घेणार आहेत का, स्पर्धा किती आहे, इंटरव्ह्यूला किती लोक असतात, आणि मग त्याला इंग्लिश येत नसतं. मग इंग्लिश न आल्यामुळं प्रत्येक वेळी तो नोकरी ज्या इंटरव्ह्यूसाठी जायचा, पण त्याला कुठेही नोकरी मिळाली नाही. पण विनायकचा स्वभाव एवढा चांगला होता, तो जिथे राहायचा, ज्या चाळीमध्ये राहायचा ना, तिथल्या प्रत्येक कुटुंबाला काही गरज असेल ती मदत तो करायचा. म्हणजे कुणाला काही सामान आणून द्यायचं असेल तर ते देणार, कुणाला दूध आणून द्यायचं असेल ते देणार, कुणाला कुठेतरी जायचं असेल तर त्याला तिथे नेऊन सोडणार. ते कोणतंही काम कुणीही सांगितलं तरी सुद्धा ते करायला विनायकला खूप आवडायचं. म्हणजे त्याचा स्वभाव जो होता तो मदत करण्याचा होता. आणि एक कुटुंब उषाताईंचं होतं, ते त्याचं जास्त जवळचं, म्हणजे त्यांना तो जास्त मदत करायचा. ते त्याच्या सासूबाई ज्या असतात, तुंगाबाई, तुंगाबाई नाव सांगितलं त्यांचं, त्या अंथरुणाला खिळून असतात.
कोणाची सासू? कोणाची सासू?
उषाताई म्हणून एक फॅमिली असते त्यांच्या जवळ राहणारी, त्याच्या तुंगाबाई म्हणून सासूबाई असतात, त्या अंथरुणाला खिळून असतात. आणि ज्यावेळी त्यांचा मृत्यू होतो तुंगाबाईचा, त्यावेळी विनायकला खूप वाईट वाटतं, कारण ती जी तुंगाबाई ज्या आहेत ना, त्यांना ह्याचा स्वभाव आवडत असतो, सगळी मदत करत असतो ना, त्यांना पण मदत करत असतो सगळी, आणि त्यामुळे त्यांना खूप स्वभाव आवडायचा. त्यामुळे ये माझ्याजवळ बस, चहा घे असं त्याला म्हणायच्या, जवळ बसवायच्या, गोष्टी करायच्या. आणि त्यामुळं ज्यावेळी त्यांचा मृत्यू होतो त्यावेळी ते विनायक स्वतः बघतो की उषा म्हणून तिची सून आहे, तिला नवरा असतो, त्यांचा मुलगा आलेला असतो, आणि कुटुंबात एवढी गरिबी असते की त्यांचे अंत्यसंस्कार करायला सुद्धा पैसे नसतात. आता जसं राहू म्हटलं की मदत नंतर काय करायची आहे, तर काही विधी ठरलेले असतात आपल्या समाजामध्ये, जे विधी असतात ते विधी करतात. त्या विधीसाठी आलं ब्राह्मण बोलवा, हे करा ते करा, असे विधी असतात. मग त्या विधींसाठी खर्च होतो तो सुद्धा, नंतर गेल्यानंतर पांढरं कापड असतं ते हे करतात ना, अंगावर पांढऱ्या कपड्यांनी मृतदेह जो आहे तो गुंडाळला जातो आणि अंत्यविधी होतात. मग सगळ्यासाठी पैसे लागतात. आता समजा जाळून टाकणार असतील, कुणाच्या पद्धत असते जाळून टाकायची, कुणाच्यात असते पुरायची, प्रत्येकाची वेगळी पद्धत आहे. मग त्यासाठी सुद्धा खर्च आहे. मग गरीब लोक जी आहेत त्यांना हा खर्च सुद्धा परवडत नाही. आणि विनायक जो आहे ते तुंगाबाईंचं बघून त्याला जास्त वाटतं की खरोखर मृत झाल्यानंतर सुद्धा या व्यक्तीकडे तो खर्च करायला पैसे नाही, म्हणजे किती गरज आहे त्यांना, एवढी गरिबी आहे. मग आपण असं काहीतरी काम करूया का की जेणेकरून गरीब कुटुंबातलं कोण मृत पावलं तर त्या व्यक्तीला आपली मदत होईल, असा विचार विनायकच्या मनामध्ये येतो. असा विचार मनामध्ये आल्यानंतर आई वडील म्हणतात, अरे आम्ही जिवंत आहे आणि तू स्मशानामध्ये जाणार मदत करायला, काय गरज आहे, काहीतरी शिक जरा, नोकरी बघ. तर तो म्हणतो, आई दुसऱ्याला मदत करणं हे काही वाईट काम आहे का? आणि कुणी प्रत्येक जण शेवटी जाणारच आहे, कोणीच अमर नाहीये, मृत्यू हा प्रत्येकाला येणार आहे. मग त्यामध्ये एवढं त्यावेळी मदत केली तर काय बिघडलं, असं आई वडिलांना तो विनवणी करतो की मला हे काम करायचं आहे, मला मनापासून इच्छा आहे हे काम करायची, तर मला करू द्या. मग त्यावेळी तो थोडीफार त्याला जी शक्य आहे ती मदत अशा कुटुंबांना करत होता. नंतर काय होतं, गणेशोत्सव येतो. गणेशोत्सव आल्यानंतर आपल्याला माहितीच आहे, कुठला सण आला की सगळेजण एकत्र येतात, वर्गणी काढतात, त्यानंतर एका ठिकाणी कुठेतरी गणपती बसवतात, मंडळाचा वेगवेगळे कार्यक्रम सादर करतात, आपल्याला माहिती आहे. मग त्याचप्रमाणे यांच्या सुद्धा एरियामध्ये गणेश उत्सव असतो, त्यामुळे सगळेजण एकत्र येऊन तो साजरा करायचं ठरवतात. मग गणेशोत्सवासाठी वर्गणी मागण्यासाठी सगळी मुलं एकत्र येऊन एका बँकेमध्ये जातात. तर बँकेमध्ये गेल्यानंतर तिथला मॅनेजर असतो, मॅनेजरला येतो राग, कारण त्याच्याकडे रोज कोणा कोणती वर्गणी मागायला येणार. मग तरी सुद्धा त्याच्या समोर एक फॉरेनर माणूस बसलेला असतो, त्याचं नाव असतं जिम, आणि त्याचं आणि त्याचं काहीतरी बोलणं चाललेलं असतं. त्यामुळे तो त्यांना काही रागवत नाही, पण थोडं थांबा मी यांच्याशी बोलतोय असं म्हणतो. मग तो जिम आहे तो मॅनेजरला विचारतो ही मुलं कोण आहेत, कशासाठी आली आहे तिथे. तर तो मॅनेजर सांगतो की गणेशोत्सव असतो आमच्याकडे आणि त्या गणेशोत्सव साजरा करण्यासाठी ही लोक एकत्र आलेली आहेत आणि लोकांकडून ते वर्गणी काढतात आणि माझ्याकडे मला तर रोज कोणा कोणतरी वर्गणी मागायला येतच असतं. तर जिम जो आहे तो भारतातली संस्कृती कशी आहे त्याचा अभ्यास करून पुस्तक लिहिण्यासाठी, माहिती काढण्यासाठी भारतात आलेला असतो. मग जिमला लगेच मनामध्ये एक उत्सुकता वाटते की हा, हे गणेशोत्सव कसे साजरा करत असतील, कसे पैसे काढत असतील, सगळे कसे एकत्र येत असतील. की त्याच्या मनामध्ये उत्सुकता झाल्यानंतर तो त्या मॅनेजरला म्हणतो की मी त्याच्याशी बोलू का थोडं म्हणून. आणि मग तो मॅनेजरशी बोलायचं हे करतो आणि त्यात त्यांच्याशी बोलतो. गणेशोत्सव विनायक आणि त्याची टीम जी आहे, हा इंग्लिशमध्ये, इंग्लिश सगळ्यांनाच येतं ना.
त्याला कसं त्यांची भाषा येते? त्याला त्यांना कसं येतं?
मग कुणाला? विनायकला थोडंफार मग आता ज्यावेळी गरज पडते त्यावेळी माणूस कसं तरी तोडक्या मोडक्या भाषेत बोलतोच ना. विनायक पण म्हणजे अगदी शिकलेलं नाही असं नाहीये, 12वी वगैरे ग्रॅज्युएशन पर्यंत ते काय दिलेलं नाही ते किती शिकलाय ते, पण त्यांनी सोडलेलं आहे. मग तो जिम विनायक आणि त्याच्या टीमला म्हणतो की मी भारतामध्ये भारतीय संस्कृतीचा अभ्यास करण्यासाठी आलोय, तर मला उत्सुकता आहे की तुमचा गणेशोत्सव कसा साजरा केला जातो, तर मी तुमच्याबरोबर येऊ का, तुम्ही जिथे राहता तिथे बघायला की गणेशोत्सव कसा साजरा केला जातो. तर ही म्हणतात हो ठीक आहे. मग आपल्याकडे लगेच आनंद वाटतो ना, बाहेरचं कोणतरी बाहेरच्या देशातलं व्यक्ती म्हणते की तुमचं मला बघायचं म्हटल्यानंतर मग तो यांच्याबरोबर हे जिथे राहतात तिथे जातो. मग गणेशोत्सवाची तयारी सुरू होते, मंडप बांधणं, डेकोरेशन काय असेल ते सगळ्या गोष्टीची तयारी वगैरे सुरू होते. त्या एरियामध्ये सगळी मुलं एकत्र, जसं आपल्याकडे नवरात्री साजरी करतात त्यावेळी आपण बघतो ना, सगळे मिळून करतात ना आपली कमिटी जी आहे ते, त्या पद्धतीने ही मुलं सुद्धा गणेशोत्सव साजरा करतात. आणि जिमला ते एवढं आवडतं तिथे जे साजरा करण्याची पद्धत, तो म्हणतो एवढी सगळी तुम्ही जाती धर्माची लोक एकत्र येऊन एवढं चांगलं नियोजन करून गणेशोत्सव एवढ्या चांगल्या रीतीने पार पडला, ते मला खूप आवडलं. आणि म्हणून तो $100 वर्गणी देतो.
$100 म्हणजे किती?
आता $100 त्यावेळी पुस्तकात सांगितले की त्याचे 5,000 होतात म्हणून, आता वेगळी किंमत असणार, आता वेगळी किंमत डॉलरची जी असेल ती होणार.
आता 8,000.
मग $100 तो गणेशोत्सव साजरा करण्यासाठी देतो. मग हे सगळे काय करतात, गणेशोत्सव झाला की झालेला खर्च आहे तो आणि मिळालेली रक्कम हे सगळा हिशोब करतात ना. मग तो हिशोब सगळे सभासद मंडळाचे जे आहे ते बसतात आणि गणेशोत्सवाची वर्गणी किती जमा झाली होती आणि खर्च किती झाला त्याचा सगळा हिशोब मांडतात. तर बरीच रक्कम शिल्लक राहते, कारण का जिमनी त्यांना जास्त पैसे दिलेले असतात, बाकी कोण तिथे शेजारी राहणारे वगैरे एवढे पैसे देत नाहीत. सगळ्यात जास्त वर्गणी कोणाकडून आलेली असते, जिम म्हणून, आणि त्यामुळं त्या वर्गणीचे पैसे शिल्लक राहतात. आता वर्गणीचे पैसे शिल्लक राहिल्यानंतर या पैशाचं करायचं काय? मग सगळे सभासद विचार करत असतात. तर काही जण लगेच म्हणतात की एवढे पैसे शिल्लक राहिले ना, आपण एवढे कष्ट घेतले, आपण सगळी तयारी केली, गणेशोत्सव व्यवस्थित पार पडला, आपण एका रेस्टॉरंटमध्ये जाऊया आणि खूप छान जेवण करूया, एक सभासद म्हणतो. मग त्याच्या जोडीला लगेच दुसरा म्हणतो की जेवण झाल्यानंतर आपण सगळे दारू पण पिऊया, आपण एवढा कष्ट घेतले देव गणेशोत्सव साजरा करण्यासाठी, तर आपण बियर घेऊन एन्जॉय करूया. स्पीकर आहे जो आपण प्रत्येक वर्षी भाड्याने आणतो, त्याच्याऐवजी आपण तो खरेदी करून घेऊया, म्हणजे पुढच्या वर्षी आपल्याला तो खरेदी करावा लागणार नाही. तर एक जण म्हणतो की कोणाला तरी आपण हे मदत करूया, तर एक जण काय म्हणतो माहितीये, हे सगळे पैसे आपण सगळ्यांमध्ये वाटूनच घेऊया की, असं सगळे बोलत असतात. त्यावेळी विनायक म्हणतो की मला असं वाटतंय की आपल्या एरियामध्ये ज्यावेळी तुंगाबाईंचा मृत्यू झाला त्यावेळी त्यांच्याकडे अंत्यविधीसाठी सुद्धा पैसे नव्हते, तर आपण काय करूया, हे जे राहिलेले पैसे आहेत त्या पैशामधून कोणाचा मृत्यू झाला गरीब कुटुंबातल्या तर त्याला मदत करूया.
हा विचार मांडतो. मग काही जणांना थोडंसं नाराजी वाटते, काही सभासदांना, पण काही जणांना ही आयडिया आवडते, त्याच्यामुळे मग सगळेजण विनायकला सपोर्ट करतात. मग सगळेजण म्हटल्यानंतर मग सगळ्यांना कुठलाही निर्णय घेताना कसं होतं, मेजॉरिटी जी आहे त्यांचा घेतला जातो. मग विनायकला सपोर्ट केल्यामुळे मग सगळेजण विनायकला साथ द्यायला तयार होतात. आणि मग <clears throat> ठरतं की हे जे राहिलेले पैसे आहेत, कोण गरीब जो आहे त्याचा अंत्यविधी करण्यासाठी आपण ते वापरूया, त्या व्यक्तीला मदत करूया. मग आता ही माणसं शोधायची कुठं, म्हणजे समजणार कसं ना आपल्याला गरीब कुटुंबातला कुणाचा मृत्यू कसा झाला, कसं झालाय. मग असं सगळेजण बाकी सभासद त्याला विचारतात विनायकला, हे आपल्याला कळणार कसं की गरीब कुटुंबातलं कोण गेले म्हणून. त्यावेळी विनायक म्हणतो की सरकारी हॉस्पिटल जे आहे, सरकारी हॉस्पिटलमध्ये शक्यतो गरीब लोक असतात, कारण तिथं उपचार कसे केले जातात, फ्री केले जातात, माहिती आहे ना. गव्हर्नमेंट हॉस्पिटल जे आहे तिथे उपचार फ्री केले जातात, पण शक्यतो तिथे येणारी माणसं गरीब असतात. माझा मित्र एक त्या हॉस्पिटलमध्ये काम करतो, मग त्याला मी सांगून ठेवतो की असं काही झालं तर तू मला कळव म्हणून. मग विनायक तसं तो प्लॅन करतो आणि मग सगळेजण मिळून तयार होतात. आणि ज्यावेळी असं कोणाला गरज पडेल त्यावेळी ही सगळी जे जमा झालेली वर्गणी आहे ती तर आहेच, पण कोण स्वइच्छेनं पण द्यायला सुरुवात करतो पैसे. कारण किती रक्कम राहिली असणार, 5-6 हजार, आणि मग खर्च हा नेहमी जास्त असतो. मग त्यावेळी स्वतःचे पण पैसे द्यायला काही मंडळी सुरू करतात. आणि त्यातून काय होतं, मग ह्या कामाला एवढा चांगला रिस्पॉन्स मिळतो, सगळेजण मनापासून काम करतात ह्या हे काम, आणि त्या कामाला एवढा चांगला रिस्पॉन्स मिळतो की बाहेरून पण मदत सुरू होते. ते पैसे पुरत नाहीत ना त्यांना जे गोळा केलेत ते, मग बाहेरून पण लोक मदत करायला सुरुवात करतात. आणि मग एक तर कापडाची हे असते ना फॅक्टरी, ते तर व्हाईट कापडाचे लागतं, जास्त करून व्हाईट कापड लागतं ना शेवटी, मग ते कापडाचे गट्टेच फ्री द्यायला सुरुवात केली लोकांना. म्हणजे ज्यावेळी चांगलं काम करायला आपण पुढे होतो ना त्यावेळी लोक मदत करतात. मग त्यांनी हा विचार मांडला की आपण मृतांना मदत करूया. सगळ्या सभासदांनी त्याला सपोर्ट केला. सुरुवातीला त्यांनी शेजारी पाजारी जे असते त्यांना मदत केली, नंतर नंतर त्यांचं काम एवढं वाढत गेलं आणि ते काम करताना त्यांनी जाती धर्म बघितला नाही, कुठलाही जाती धर्म असू दे, फक्त मृत्यू झाला समजलं आणि त्याच्या घरातलं कोण नाही हे समजलं, तिथे जायचं आणि मदत करायची, एवढं ठरलं. आणि मग प्रत्येक जण स्वतःचा व्यवसाय तर करतच होतो, कोणाची नोकरी असेल, कोणाचा व्यवसाय असेल, तो व्यवसाय करतच होतो, पण त्याचबरोबर जोडीला हे एक काम करत होतो. आता म्हणजे ज्यावेळी आपल्या मनामध्ये काहीतरी चांगलं काम करायची इच्छा येते ना, त्यावेळी आपल्याला आपोआप सपोर्ट मिळतो. आता राहुल काल म्हणत होते, त्यांचे स्काउट डे होता ना, तर सांगितले डायरी घ्या आणि त्याच्यामध्ये रोज तुम्ही एक काहीतरी चांगलं काम केलेलं आहे ना. हे कशासाठी, तर आपल्याला चांगलं काम करायची सवय व्हावी म्हणून ती स्काउट गाईडमध्ये ते सांगितलं उपक्रम. आम्हाला पण आठवते, आम्ही जेव्हा शाळेत होतो ना ते आम्हाला पण सांगायचे की पैसे कमवा म्हणून, म्हणजे कमवा नाही कमवा आणि शिका नाही, काहीतरी वेगळा शब्द होता. म्हणजे दुसऱ्याच्या घरी जावा, काम करा आणि थोडे पैसे घ्या, म्हणजे स्वतः पैसे कमवा कुठलं तरी.
हे मनशक्तीमध्ये पण सांगितलं होतं.
हा काहीतरी श्रमाचं त्याला नाव होतं, त्यात आठवेना प्रॉपर नाव. तर जायचं आपण कोणाच्या बागेतलं काम असं ते करायचं आणि त्याच्याकडून थोडे पैसे मागायचे.
जे आपण कष्ट करून पैसा मिळवणं किती अवघड आहे किंवा कष्ट करण्याची मुलांना सवय लागावी ही यासाठी ते उपक्रम स्काउट गाईड तर्फे हे झालं. आता माझं उदाहरण म्हणजे मोठेपणा म्हणून नाही सांगत, आता एक ह्या विषयाला अनुसरून आलं म्हणून सांगते. आता माझं पण काय झालं, मी एक व्हिडिओ बघितला युट्यूबवर, धान्य बँक म्हणून व्हिडिओ होता. ज्यावेळी माझं चॅनल नव्हतं ना त्यावेळी मी काय करायचे, ज्यावेळी मी काम करते, किचनमध्ये स्वयंपाक करते, झाडू मारते, ब्लूटूथवर दुसऱ्यांचे लेक्चर वगैरे लावून ठेवायचे ऐकायला. मग त्यावेळी एक धान्य बँकचा व्हिडिओ आला, त्यामध्ये काय सांगितलं होतं की 10 बायका त्या एकत्र आल्या, 2-2 किलो धान्य त्यांनी जमा केलं आणि ते अनाथाश्रम वृद्धाश्रमांना त्या देतात. अजूनही आहे ती बँक, मुंबईला काम करते. एक लेडीज आहे आणि त्या लेडीज जे उर्मिला भगवाडी नाव त्यांचं, आणि त्यांनी काय केलं मग 10 बायका एकत्र आल्या, 2-2 किलो सगळ्यांचे धान्य गोळा करायला सुरुवात केली आणि अनाथाश्रम वृद्धाश्रमाला द्यायला सुरुवात केली. मग तो व्हिडिओ मी ज्यावेळी ऐकला ना त्यावेळी मला मनामध्ये वाटलं की हे काम आपण पण करू शकतो, म्हणजे घरी बसून की हे काम करायला काहीच अवघड नाही, की 2-2 किलो धान्य गोळा करायचं द्यायचं अनाथाश्रमाला आणि 2 किलो त्याला कोणी पण तयार होईल असं मनामध्ये वाटलं मला. आणि मग हा मेसेज मी काय केला, गोवा फ्रेंड्स ग्रुप आहे आता गौरव माहित असेल, 150 बायकांचा आपला गोवा फ्रेंड्स ग्रुप आहे व्हॉट्सअपचा, त्याच्यावर मी असं असं टाकलं की मला एक मी धान्य बँक व्हिडिओ, तो व्हिडिओ डायरेक्ट फॉरवर्ड केला, असा असा व्हिडिओ मी बघितला आणि माझ्या मनामध्ये इच्छा निर्माण झाली की आपण पण असं काम करूया का, तुम्ही सगळे 2-2 किलो धान्य द्यायला तयार आहात का, असा मेसेज केला. तर मला वाटलं नव्हतं पण खूप जणांचे रिप्लाय आले, 70-80 रिप्लाय आले की आम्ही तयार आहे, आम्ही तयार आहे, आम्ही तयार आहे म्हणून. मग माझ्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला की आता धान्य कसं गोळा करू मी, माझ्याकडे तर एक वाहन काही नाहीये, मग कोण गहू देणार, कोण ज्वारी देणार, कोण काय वेगळं वेगळं दिल्यावर मी काय करणार. म्हणजे मी काही न विचार करता मला एकदम ते व्हिडिओ बघून एकदम इन्स्पिरेशन मिळाले आणि मी व्हिडिओ मेसेज टाकून दिला होता. आणि मनामध्ये मला काय वाटलं होतं, होतील 5-10 जणी तयार, कशाला एवढे जास्त होतील असं वाटलं होतं. म्हणजे ज्यावेळी मी टाकणार होते त्यावेळी, ज्यावेळी मग रिप्लाय बघितले त्यावेळी मग पुढचा विचार आला की इतक्या लोकांचं धान्य कसं गोळा करू आणि कसं पोचवू, ही मोठी समस्या. मग त्यावेळी रीना मदत करत होते ना मला, मग रीनाच बोलली मला की काय करूया आपण, की 2 किलो धान्य घेण्याऐवजी एक अमाऊंट ठरवूया, त्याची किंमत म्हणजे समजा तांदूळ आहे, तांदूळ 2 किलो म्हणजे किती रुपये झाले, 100 रुपये, 50 रुपये किलो तांदूळ धरला तर तसं करूया. मग मला ती आयडिया आवडली की ते घेण्यापेक्षा, धान्य घेण्यापेक्षा म्हणून पैसे. मग पुन्हा मी ग्रुपमध्ये मेसेज टाकला, गोवा फ्रेंड्स ग्रुपमध्ये मेसेज टाकला की 2-2 किलो धान्य गोळा करण्याऐवजी आपण 100-100 रुपये तुम्ही सगळे मला द्या आणि मग तिथं संस्थेला जी गरज असेल ती वस्तू आपण देऊया, गरजेची हा, जीवन आवश्यक. मग सगळ्यांनी चांगला रिस्पॉन्स दिला. मग त्यावेळी सुरुवातीला ज्यावेळी ग्रुप केला त्यावेळी एकूण 82 तरी मेंबर होते, सगळेच तयार झाले होते, 82 मेंबर होते त्यावेळी. नंतर नंतर कमी होत गेले, आता फक्त 52 तरी मेंबर आहेत आता सध्या तरी. नंतर नंतर मतभेद होत गेले, कुणाचं काय, कुणाचं वेगळं मत, कुणाचं हे, तसं म्हणून मेंबर कमी झाले. पण त्यावेळी जो सपोर्ट मिळाला मग त्यामुळे काम उभं राहिलं ना. आता 5 वर्ष या वर्षी पूर्ण होणार ना गटाला, तर एकूण 4 लाखाचं डोनेशन मिळालं, महिन्याला 100-100 रुपये गोळा. एकट्याकडून झालं असतं का?
म्हणून मला ते ह्या गोष्टीच्या ह्यांनी ते आठवलं की ज्यावेळी आपण चांगलं काम करायचं, मनात आपल्या विचार आला ना की कुठं ना कुठेतरी मार्ग मिळतात ऑटोमॅटिक. आता असं सहज तो व्हिडिओ आला, म्हणजे काही सर्च केला नाही काही नाही, धान्य बँक दिसलं मला, एक लेडीज दिसली म्हणून मी तो ओपन केला आणि त्यात ती माहिती मिळाली. त्यामुळे मला असं वाटतं की वेळ आली की प्रत्येक गोष्ट होते तसं. मग ते यांनी काय केलं, मृतांना मदत करायला सुरुवात केली, सगळेजण तयार झाले, त्यांची एक टीम तयार झाली. मग ती टीमला त्यांनी नावच देऊन टाकलं मुक्तीसेना. स्वयंसेवी संघटनाच एक तयार झाली ना. जसं तर मी आता हा गट म्हटलं त्याला जॉय ऑफ गिव्हिंग नाव दिलं, तसं त्यांनी मुक्ती सेवा संघटना नाव दिलं, कारण मृत्यूशी रिलेटेड आहे ना, म्हणून त्यांनी मुक्ती संघटना नाव दिलं. आणि मग सगळे स्वयंसेवक स्वतःच्या इच्छेने त्या गटामध्ये एवढं चांगलं काम करायला त्यांनी सुरुवात केली. त्या सगळ्या मंडळाने म्हणजे किती चांगलं काम झालं बघा. sudha murthyना यामध्ये सांगायचं की ज्यावेळी आपल्या मनामध्ये काहीतरी चांगलं करण्याची इच्छा, विचार निर्माण होतो, त्यावेळी आपोआप वाटा निर्माण होतात आणि चांगलं काम उभं राहतं. आता ही संस्था आता अजूनही काम करते आणि खूप चांगलं काम त्यांचं चालू आहे, मदतीचं परोपकाराचं काम त्यांचं अजूनही चालू आहे. अशी ही कथा आहे. आवडली का?